नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, मी तुमका सांगलंय नव्हते काय की मेलेल्याका मारूक पुतळे कसा उभारतास? बघा, आता पुतळे उभारूक सुरुवात झालेली आहे. कालच पुण्यामध्ये निर्भय बनो आंदोलनची सभा झाली आणि या सभेमध्ये अनेक निर्भय बनण्यासाठी आलेली माणसं सहभागी झाली होती आणि त्याची रसभरीत वर्णनं जमाते पुरोगामीकडून सुरू झालेली आहे. ही सभा जबरदस्त झाली. या सभेमुळे मोदी सरकारला धडकी भरणार इथपासून तर मोदी म्हणजेच भाजप यांना यावेळेस 225 पेक्षा जास्त जागा मिळणार नाही इथपर्यंत भाकीतं उभारली गेली. अर्थात पुतळा उभारण्यात आला तो nikhiwagale यांचा, कारण nikhiwagale यांना मारहाण झाली आणि जमाते पुरोगामी नेहमी अशीच विक्टिमहूड बघत असते. एखाद्याला मारहाण झाली, एखाद्याला बोललं किंवा एखादी त्या व्यक्तीच्या विरोधात काही कृत्य झालं तर लगेचच हे जमाते पुरोगामी त्यांचे पुतळे उभारायला सुरुवात करतात आणि त्या पुतळ्याला समोर ठेवून मग त्या भोवती यांचं सगळं आंदोलन फिरत राहतं. कालपासून त्याला सुरुवात झालेली आहे. वागळेंना मध्यभागी ठेवून, म्हणजे थोडक्यात त्यांचा पुतळा करून जमाते पुरोगामी निर्भय बनायला पुढे सरसावले. पण निर्भय बनव म्हणजे काय? कोणाला भीती आहे? कोण घाबरलेला आहे? सर्वसामान्य जनता जी या देशात राहते, कष्ट करते, आपला उदरनिर्वाह करते, तिला तर भय वाटत नाही. मग हे निर्भय बनो कोणासाठी असतं? तर ते असतं जमाते पुरोगाम्यांसाठी. कारण त्यांना असं वाटत असतं की हिंदुत्ववादी सरकार सत्तेत आलं की आपली काही धडगत नाही आणि मग ते एक प्लान करतात आणि तो प्लान असतो मेलेल्याला कसं मारलं जाईल याचा. आणि तेच आपण बघितलं. गावाला काही दिवसांपूर्वी nikhiwagaleवर हल्लो झाला. आता हल्लो का झालो? तर nikhiwagale यांनी अडवाणी आणि मोदी यांच्यावर अश्लाघ्य भाषेत टीका केली. आता ही टीका जाणून बुजून केली ही कोणीही सांगू शकेल, कारण वागळेंना काम नव्हतं. वागळे प्रसिद्धीच्या झोतापासून लांब होते आणि अशा वेळेस हिंदुत्ववाद्यांवर, त्यांच्या आधारस्थानांवर टीका करायची आणि हल्ला ओढवून घ्यायचा ही त्यांची रणनीती. आणि त्याप्रमाणे वागळेंनी प्री प्लान सगळं केलं आणि आता वागळेंचे पुतळे उभारायला सुरुवात झालेली आहे.
तर काल निर्भय बनो आंदोलनामध्ये वागळेंचा पुतळा मध्यभागी ठेवून vishwambarchaudhari म्हणाले की आता मोदींना 225 पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत. मंडळी, ही पुरोगामी मंडळी म्हणजे ही जमाते पुरोगामी हे नेहमी असं एक कुंभाड रचत असतात आणि मग मोदींच्या विरोधातले ते सगळे तिथे एकवटतात आणि ते सगळे एकवटल्यावर या सगळ्यांना गगन ठेंगणं होतं आणि त्यांना वाटतं की आता आपण जिंकलो. हेच वागळे ज्या वेळेस निवडणूक येते त्याच वेळेस रणांगणात का उतरतात, इतर दिवशी कुठे असतात याचा विचार आपण केला पाहिजे. आणि तो विचार करताना मग vishwambarchaudhari असतील किंवा असीम सरोदे असतील यांच्यासारखी त्यांची पिल्लावळ त्यांच्या जवळ जमा होते आणि मग वागळ्यांना साक्षात्कार होतो की आपण जगद्गुरु आहोत, या सगळ्या जमाते पुरोगामीची जगद्गुरु आहोत. आणि मग वागळे प्लान करून एखादा हल्ला अंगावर ओढून घेतात आणि वागळेंवर हल्ला झाला, त्यांचा पुतळा तयार झाला की मग जमाते पुरोगामी खुश होते. अगदी आलबेल होतं त्यांच्याकडे सगळं. आणि मग ही जमाते पुरोगामी भविष्यवाणी वर्तू लागते. अहो, ज्यांची क्षमता लायकी स्वतः चार मतं घेण्याची नाही अशी लोक मग मोदींसारख्यांना शिव्याशाप द्यायला लागतात. पण वागळ्यांचे हे बगळे त्यांच्या शिवाशापांनी गाय मरत नाही मित्रांनो, गाय मरत नाही. आणि हे आपण वर्षानुवर्ष युगानुयुग अनुभवत आलोय, जाणत आलोय. मंडळी, एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पक्षाला राजकारणात हरवायचं असेल तर त्या पक्षापेक्षा दुपटीने काम करावं लागतं आणि त्यात ही मंडळी कुठेच नव्हती. आणि म्हणून जमाते पुरोगामींची जे जे राजकीय पक्ष होते ते अस्ताला गेले. आणि का अस्ताला गेले तर या जमाते पुरोगामीच्या ढोंगबाजीमुळे ते अस्ताला गेले. आजही निर्भय बनो आंदोलन नावाचं जे ढोंग सुरू आहे, हे ढोंग आपली प्रसिद्धी, आपण कोणतरी समाजात मोठे आहोत आणि जमाते पुरोगामी ज्यांना नेहमीच मोदी विरोधाचं संकलन होत असतं, अशी लोक मग त्यांच्या मागे एक आधारस्तंभ म्हणून उभे राहतात. निवडणूक झाल्यावर हे जमाते पुरोगामी नेस्तनाबूत होतात आणि त्यांच्या बरोबर असलेली पिल्लावळ देखील पांगली जाते.
हे 1991 पासून सातत्याने होत आलेलं आहे. मीडियामध्ये यांचेच पिट्टे बसलेले आहेत आणि ते त्यामुळे तेही अगदी फार मोठ्या प्रमाणात त्याचा प्रचार प्रसार करतात आणि असं भासवतात की आता बघा सगळं संपलेलं आहे, कोण फक्त वागळे आणि त्यांचे बगळे एवढेच उरलेले आहेत. पण तसं नसतं मित्रांनो, तसं नसतं. कारण तसं असतं तर एव्हाना वागळे पंतप्रधान झाले असते. एका बाजूला आपण पत्रकार आहोत, राजकारण करत नाही म्हणून सांगायचं आणि राजकारणात शिरून किंवा राजकारणात ढवळाढवळ करायची ही यांची प्रवृत्ती असते आणि ती प्रवृत्ती आता सर्वसामान्य जनतेला कळून चुकलेली आणि त्यामुळे यांच्याकडे सर्वसामान्य जनता नसते. आता या वागळ्यांच्या बगळ्यांनी शाप तर दिलेला आहे की बघू मोदींना 225 पेक्षा कशा जागा मिळतात. या बगळ्यांचा शाप काही होणार नाही किंवा यशस्वी होणार नाही एवढं निश्चित आहे. पण या सगळ्यामधून एक गोष्ट तुम्हाला निश्चित कळेल किंवा दिसेल आणि ती म्हणजे आपलं मनोरंजन मात्र त्यातून होतं आणि ते मनोरंजन आपण करून घ्यायचं असतं, त्यातून तेवढाच भाग आपण लक्षात ठेवायचा असतो. असो, वागळ्यांका त्यांच्या हवा पुतळ्यावर सोडून देऊया आणि आपण मस्तपैकी गजाली मारूया. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.